खुलताबाद येथील शासकीय रुग्णालयात कायाकल्प कार्यक्रमांतर्गत अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात खुलताबाद शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना व कर्मचाऱ्यांना कायाकल्प पुरस्कार व प्रोत्साहनपर रोख 1 लाख रुपये असे बक्षीस व प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. खुलताबाद शहर शासकीय व ग्रामीण रुग्णालय येथे बुधवारी छत्रपती संभाजीनगर येथील आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर भूषणकुमार रामटेके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे व ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रफुल्ल गायकवाड, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बडे, डॉक्टर वैशाली बोधनकर, डॉक्टर वंदना गायसमुद्र, फार्मसी डॉक्टर अली, पर्यवेक्षक बी. व्ही. वाघ, मनीषा राऊत, संध्या दीक्षित यांच्या प्रमुख उपस्थितीत कायाकल्प कार्यक्रमांतर्गत अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान सोहळा पार पडला. डॉक्टरांनी व कर्मचाऱ्यांनी सन 2022-23 या वर्षात सर्वोत्तम सुविधा पुरवल्या याबद्दल खुलताबाद येथील सर्व डॉक्टर, अधिकारी व कर्मचाऱ्यांना कायाकल्प पुरस्कार व प्रोत्साहनपर रोख 1 लाख रुपये असे बक्षीस आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले.